बुलढाणा येथील जामोद गावातील एका पत्रकाराच्या बातमी संकलनाच्या दरम्यान सरपंचाने पत्रकाराचा मोबाईल हिसकावून त्याचा अपमान केल्याची घटना घडली आहे. गावात रस्ते व्यवस्थित नसल्यामुळे लोकांना येण्या जाण्याकरिता मोठी कसरत करावी लागत होती. नागरिकांनी सरपंच पुत्र समाधान दामदार यांना विचारणा केली. मागील महिन्यात सरपंच सचिव यांनी आश्वासन दिले होते, पण अद्याप रस्त्याची दुरावस्था झाली नाही, परंतु काम मात्र अपूर्ण आहे. घटनेच्या दिवशी ट्रॅक्टरद्वारे रस्त्यावर काळी माती आणून येण्या जाण्याच्या रस्त्यात टाकल्याने नागरिकांत चर्चा सुरू होताच गावातील महिलांसह वर्षाताई ताथरकर, समाजवादी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महिला सभा यांनी सरपंच पुत्र समाधान दामदार यांनी वार्ड क्रमांक सहाच्या रस्त्यावर काळी माती आणून टाकल्याने रस्त्याची दुरावस्था झाली. याबाबत विचारणा केल्यानंतर लगेच आपल्या जवळील मित्रमंडळींना घेऊन सरपंच पुत्र घटनेच्या ठिकाणी उपस्थित झाले. रस्त्यात काळी माती टाकल्याची ती माहिती गाव माझा न्यूज चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र ससाने यांना मिळताच घटनेच्या ठिकाणी उपस्थित होऊन रस्त्याचे व्हिडिओ घेत बातमी संकलन करत असताना सरपंच पुत्र समाधान दामदार यांनी वृत्तसंकलन करत असताना दबाव तंत्राचा वापर करून अरेरावाची भाषा वापरत बातमी संकलन करण्यास विरोध केला. सरपंच पत्रकारांना म्हणाला की आपल्या फोनमधले व्हिडिओ डिलीट करा, असा दबाव आणून पत्रकाराचा मोबाईल जबरदस्तीने घेऊन बातमी करीत घेतलेले व्हिडिओ डिलीट करून बातमी घेण्यास मज्जाव केला. या प्रकारामुळे स्थानिक पत्रकारांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी आणि स्वातंत्र्यासाठी तातडीने पावले उचलण्याची प्रशासनाला मागणी केली जात आहे.
ताथरकर, समाजवादी महिला सभा व्हाईस प्रेसिडेंट. मी जळ जामोदची रहिवासी आहे. जोशी प्लॉटमधील हा भ्रष्टाचार समोर आणण्यासाठी मी वारंवार ग्रामपंचायतला तक्रार केल्या, पण ग्रामपंचायतनं काही त्याच्यावर दाखल घेतली नाही. काल सुमारे पाच साडेपाचच्या दरम्यानात माझ्या प्लॉटातली सरूबाई सीताराम दुर्डे ही माझ्या घरी आली आणि मला सांगत होती की बा राजू ढगे म्हणून हा व्यक्ती आपल्या प्लॉटमध्ये काळी माती टाकत आहे. मी तशीच उठून समोर गेली. समोर गेली पाहत होतो खरोखर तिथं समोर काळ्या मातीचे ढीग लागलेले होते. मी तसंच सं संबंधित ग्रामपंचायत कार्यालयाचे सदस्य म्हणून केशव काळपांडे त्यांना बोलावलं इथं आणि गावातले काही नागरिक ते पण तिथं उपस्थित होते. आणि मी समाधान दामदर यांना फोन लावला. त्यांना फोन लावून विचारणा केली की ही बा माती कशा कोणा टाकली, कोणा आदेश दिला तुम्हाला इथं टाकायचा? तर ते समाधान दामदर मला बोलले की तू कोण बोलणारी, तू कोण बोलणारी, आम्ही आमचे काम करून राहिलो, तू तुझ्याकडे लक्ष दे, आमच्याकडे लक्ष देऊ नको, असे उडवाउडवीची उत्तरे दिले. आणि तिथून तितक्यात ते पत्रकार चालत होते, त्यांना पण उडवाउडवीची उत्तरं दिले.
MAHA NEWS सेवनसाठी प्रतिनिधी सचिन पाटील, बुलढाणा.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो।
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.